Bjp चं एक धोरण आहे, पहिल्यांदा congres हे नष्ट करायचं. एकदा congres नष्ट झालं की बाकीचे जे राजकीय पक्ष आहेत, छोटे छोटे पक्ष आहेत, ते आपोआपच नष्ट होतात. येत्या दहा वर्षात म्हणजे एकोणीसशे पस्तीस आपले दो दोन हजार पस्तीस मध्ये ऋषी संविधान या देशात येणार आहे. धर्मसंसद त्यांची तयार होणार आहे. घटना बदलून टाकलेली सगळी तयार आहे. बाबासाहेबांनीच एका ठिकाणी म्हटलेलं आहे, एखाद्या तत्वज्ञानाचा किंवा एखाद्या तत्वाचा जर पराभव कशाने होत असेल तर त्याचं एकमेव कारण आहे की ते तत्वज्ञान जर कुचकामी असेल तर त्याला अनुयायी मिळत नाही. आणि दुसरं, जर तिथले तत्व ते जर कार्यकर्ते तिथले कार्यकर्ते जर आपला विचार पुढे घेऊन जाणारे परिपूर्ण जर नसतील, ऐपत त्याची नसेल, कुवत जर नसेल तर तो पक्ष म्हणा किंवा तो धर्म लयाला जातो. शतरंज के खिलाडीमधल्या त्या सेनापतीसारखं म्हणा किंवा तिथल्या त्या राजासारखी आपली अवस्था झालेली एकूण सगळ्या देशाची झाली. आता साहित्यिकानं राजकारण सुद्धा करायला काय हरकत नाही. कुठे जावं, काय जावं, कुणाबरोबर जावं याचं काही आपल्याला सुद्धा सापडत नाही. अशा अवस्थेत आपल्या ग्रंथानं मदत केलेली आहे असं मी म्हणतो. उशीर केला एवढ्यासाठी मी म्हणेन, एक थोडंसं उदाहरण देतो. आपण सगळ्यांनी शतरंज के खिलाडी हा चित्रपट पाहिलेला आहे. शतरंज के खिलाडी या सिनेमामध्ये अवध नगरीवरती इंग्रज हल्ला करतायत आणि तो राजा मात्र काय करतो, सरदार किंवा तो सुलतान जो आहे ना, तो आपल्या सहकार्याबरोबर तो शतरंज खेळ खेळतोय, म्हणजे शतरंज तो खेळतोय. आणि सरदार त्यांचा सेनापती त्याला सांगतोय की महाराज, सैनिक आपल्यावरती हल्ला करण्यासाठी ते इंग्रज अधिकारी आपल्यावरती हल्ला करण्यासाठी येत आहेत, फार मोठं तुल्यबळ त्यांचं सैन्य आहे, आम्हाला तुम्ही हुकूम द्या, आम्ही त्यांच्याशी लढाई करतो. तो अवधचा राजा म्हणतो, किती लांब आहे आणखी सैन्य? आहे पन्नास किलोमीटरवरती लांब आहे. अरे पन्नास किलोमीटर आहे ना, आणखी त्याला पुढे येऊ दे, एवढा आमचा खेळ होऊ दे.
पुन्हा पाच दहा मिनिटानंतर एक अर्ध्या तासानंतर पुन्हा तो सेनापती येतो म्हणा आणि म्हणतो, महाराज त्यांनी फार मोठी चाल केलेली, पुढे दहा किलोमीटर ते आलेले आहेत, फक्त दहा किलोमीटर, एवढा एक डाव होऊ दे आणि त्याच्यानंतर मी काय करतो तुम्हाला आदेश देतो. करता करता तो त्या खेळामध्ये इतका तल्लीन होतो, त्याला काही सुचत नाही आणि तो सेनापती वारंवार येऊन सांगतो की आता आपल्यावरती हल्ला करणार आहे, आपलं अधपतन होणार आहे, तुम्ही आम्हाला हुकूम द्या, मी त्यांच्यावरती हल्ला करतो. जे व्हायचं ते झालं. सैन्य सीमेवरती धडकतं, नगरीवरती हल्ला होतो आणि ते राज्य बरखास्त होतं. आज आपण अशा अवस्थेमध्ये आहोत. गौतमीपुत्र सर, येत्या दहा वर्षात म्हणजे एकोणीसशे पस्तीस आपले दो दोन हजार पस्तीसमध्ये ऋषी सं संविधान या देशात येणार आहे. धर्मसंसद त्यांची तयार होणार आहे. घटना बदलून टाकलेली सगळी तयार आहे. वीस विद्वान लोकांनी म्हणजे ऋषी लोकांनी ती तयार करून ठेवलेली आहे. धर्मसंसद होणार आहे. मतदानाचा अधिकार सोळा वर्षाच्या लोकांपासून सुरुवात होणार आहे आणि बाकीचं जे सगळं मोडतोड होणार आहे. अशा अवस्थेत आपलं पुस्तक मला आशादायक वाटतंय, पण ते फार उशिरा आपल्याला आलेलं आहे. समाजाची आज अशी अवस्था आहे, सगळ्याच पक्षाची वाताहत झालेली आहे. जे काही विरोधी पक्ष आहेत, बीजेपीचं एक धोरण आहे, पहिल्यांदा congres हे नष्ट करायचं. एकदा congres नष्ट झालं की बाकीचे जे राजकीय पक्ष आहेत, छोटे छोटे पक्ष आहेत, ते आपोआपच नष्ट होतात. पहिल्यांदा त्यांच्याशी मैत्री करायची, भलं मोठं मताधिक्य आपल्याला मिळवायचं आणि हळूहळू त्याला काय म्हणायचं की आम्ही थोरला भाऊ, तुम्ही गप्प बसा. आणि अशा पद्धतीनं एकच विरोधी पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, बाकीचे हे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत. आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून घेतो आपण, पण त्याचं अस्तित्व कुठं आहे हे धड आपल्या नेत्यालाही माहिती नाही. आपली अवस्था कुठे आणि कशी आहे हे त्या नेत्याला सुद्धा माहिती नाही. फक्त आपण काय करतो, आपल्याला थोडेफार चार पाच दिवस जरी एखादी सत्तेची खुर्ची मिळाली तर पुरे झाले. मधु कांबळे सरांनी फार मोठ्या पद्धतीने ते सांगितले त्यांच्या त्या लेखामध्ये. आता धम्म संसद, ऋषी संघ, ऋषी संविधान आल्यानंतर आपलं अस्तित्व काय राहणार हे फार महत्त्वाचं आहे.
कुणाचंच अस्तित्व राहणार नाही. सगळी तयारी झालेली आहे. साम दाम दंड भेद नीती याचा सगळ्याचा प्रयोग केलेला आहे आणि आपण ते नेहमी बोलतोय, तरी सुद्धा आपण जागे नाही. सतरंज के खिलाडीमधल्या त्या सेनापतीसारखं म्हणा किंवा तिथल्या त्या राजासारखी आपली अवस्था झालेली एकूण सगळ्या देशाची झाली. हे जरी आपल्याला वाटत असलं निराशाजनक मी बोलतोय किंवा फार मोठं हे करून बोलतोय असं त्याचा अर्थ जरी निघत असला तरीसुद्धा ही धोक्याची सूचना हे नक्कीच आहे. कांबळे सरांनी म्हटलेले की लोकशाहीमध्ये काय होतंय काय नाही ते सांगितलेलं आहे. माझं एक म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका महान नेत्यानं, हां त्याच्या अगोदर एवढं सांगेन मी की हे पुस्तकावरती आपण वाचत असताना घेऊन जातल्या गेल्यानंतर पुस्तकामध्ये प्रवेश करताना किंवा वाचण्याच्या अगोदर परिशिष्ट तुम्ही अगोदर वाचा. परिशिष्ट वाचल्यानंतर पुस्तक वाचण्यासाठी काय करा, प्रयत्न करा. परिशिष्टामध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचा निवडणूक जाहीरनामा आहे, एकोणीसशे सदोतीसचा आहे. त्यानंतर अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन निवडणूक जाहीरनामा आहे. आणि शेवटची महत्त्वाचं जे आहे ना ते डॉक्टर babasaheb ambedkar यांचे भारतीय जनतेस खुले पत्र, रिपब्लिकन पक्ष ध्येय आणि धोरण, हे वाचल्यानंतरच बाकीचे लेख वाचायचा प्रयत्न करा तुम्ही. हे वाचल्यानंतरच आपल्याला यांची जी भावना आहे, गौतमीपुत्र कांबळे आणि कांबळे सरांचं, डी एस सावंतांचं, यांनी काय म्हणतात त्याच्यावरती आपल्याला विचार करता येतो. मला असं वाटतंय आज या ठिकाणी जे सगळे उच्चभ्रू लोक आहेत, सगळं संपलेलं आहे आपलं, मुलं नोकरीला आहेत, घरदार आहेत चांगली बांधलेली आहेत. आपण डॉक्टर सूरज येंगडे या विद्वानानं जे म्हटलेलं आहे, दलितामधले एक पाच सहा गट आहेत म्हणले, एक सर्वसाधारण आणि त्याच्यानंतर तिथे म्हणतात उच्चभ्रू दलित, ज्याला समाजाबद्दल काहीच करायचं नाही, स्वतःची मुलं अमेरिकेत गेली काय हरकत नाही, बायका पोराला खायला प्यायला चांगलं मिळालं काही हरकत नाही, आम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही. या ठिकाणी बसलेल्या लोकांनी छातीवरती हात ठेवून सांगावं, vanchit पक्षाला आम्ही किती जणांनी खरंच मत दिलेलं आहे? कोणी दिलेलं नसते. एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला सोलापूरचंच. ज्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उभा राहिले, पक्ष कार्यालय एका ठिकाणी थांबलं, पक्ष कार्यालय थाटलं आणि सगळेच आपले काय त्याच्यातले स्वयंसेवक जे होते पक्षाचे ते प्रचाराला जायचे. सकाळी दहा वाजता कार्यालयात यायचे, नाश्ता करायचा अकरा वाजलेल्या, रिक्षा यायची, रिक्षात बसायचं आणि फक्त झोपडपट्टीतच फिरायचं, फक्त शहरातले शहरातच फिरायचं. ग्रामीण भागामध्ये आम्ही क्वचितच गेलेलो आहोत. आणि सुभाष देशमुखाचं मात्र त्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते सकाळी आठ सात वाजताच बाहेर पडायचे आणि यांचा नाश्ता होईपर्यंत ते तीन चार चकरा मारून फिरून यायचे. आमच्याकडं प्रासंगिकच रचना तयार होते, प्रासंगिकच आम्ही विचार करतो. इलेक्शन आलं की नंतरच आमची सगळी काय होते, कार्यकर्ते गोळा करायचे. एरवी आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्याची कदरच करत नाही. आमच्या कार्यकर्त्याची कुठेच आम्ही सोय केलेली नाही. त्याच्या उपजीविकेचं काय, त्याचा प्रपंच कसा काय चालतो, आतापर्यंत जे समाजाची सेवा केली त्याच्यासाठी आम्ही पुन्हा काय दिले का त्याला, तो निराश होतो सरते शेवटी. आणि मग कोणीतरी चुचकारतं. एका आमच्या पुढाऱ्याचा इथं या ठिकाणी वाढदिवस साजरा होता. त्या वाढदिवसाला ग्रामीण भागातून एक ग्रामीण पुढारी आला, छोटा पुढारी, निळी टोपी नव्हती अंगा डोक्यावरती, फक्त काय केलं ते भारतीय बौद्ध महासभेचं जे महावस्त्र होतं ते असं गळ्यात टाकलेलं आणि तो आला. त्या कार्यकर्त्याचा वाढदिवस झाला साजरा, भला मोठा हार त्याच्या गळ्यात घातला आणि सरते शेवटी रात्री दहा साडे दहा वाजता घरी जायचं, त्यावेळेस एस टीच नाही त्याला. एस टी नाही म्हटलं तो स्टँडवरती झोपायला गेला. पोलीस म्हणाले इथं झोपायचं नाही. रेल्वे स्टेशनला गेले, तिथं पोलिसांनी हाकलून दिलं. फिरत फिरत सरते शेवटी ज्या ठिकाणी सभा होती त्या ठिकाणी आला. तिथलं मंडप काढायचं काम चालू होतं. त्या मंडपवाल्याला म्हटलं, अरे मला इथं झोपू द्या, आम्ही या स्टेजवरती झोपायचं नाही, आम्ही हे सगळं काढणार आहोत, तुमचं तुम्ही कुठं तरी बघा. आणि सरते शेवटी जिथे सभा झाली तेथेच पायरीवरती तो झोपला. सकाळ झाली, उठला, स्टँडवरती गेला आणि तिथे अमृततुल्य या हॉटेलमध्ये चहा घेताना आपले दोन कार्यकर्ते आले. आणि ते म्हणाले, तू कुठं होतास रात्री? काय नाही, मी तिथं पलीकडे झोपलो. तर मग तुम्ही कुठं होतात? काय म्हणले, आम्ही सुद्धा गावाकडे निघालो त्यावेळेस भाजपचे कार्यकर्ते भेटले आणि ते म्हणाले, इथं तिथं कुठं झोपता, आपलं कार्यालय आहे ना. छानपैकी आम्ही त्या कार्यालयात झोपलो बघा. गादी होती, संडासची सोय होती. सकाळी उठल्या उठल्या चहा दिला. आमच्या कार्यकर्त्याचा आम्ही कधी अशी विचारपूस करतो का?
आणि म्हणून पक्ष फुटत चाललेला आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना आम्ही आत्मविश्वासच दिलेला नाही. म्हणून कांबळे सर, आपल्याला ग्रामीण भागातून ते काम करायचं आहे. ग्रामीण भागातून काम करत नाहीत म्हणून आपल्याला काय झालं की ही अशी अवस्था प्राप्त झाली. बाबासाहेबांनीच एका ठिकाणी म्हटलेलं आहे, एखाद्या तत्वज्ञानाचा किंवा एखाद्या तत्वाचा जर पराभव कशाने होत असेल तर त्याचं एकमेव कारण आहे की ते तत्वज्ञान जर कुचकामी असेल तर त्याला अनुयायी मिळत नाहीत. आणि दुसरं, जर तिथले तत्व ते जर कार्यकर्ते तिथले कार्यकर्ते जर आपला विचार पुढे घेऊन जाणारे परिपूर्ण जर नसतील, ऐपत त्याची नसेल, कुवत जर नसेल तर तो पक्ष म्हणा किंवा तो धर्म लयाला जातो. आपल्या कार्यकर्त्याचं खरं सांगा, किती जणांनी अगदी मस्तपैकी चिंतन मनन वाचन केलेलं आहे? या कार्यकर्त्यांचं कधी शिबिर होतंय का? या कार्यकर्त्याचं कधी प्रबोधन होतंय का? वार्षिक बैठक कधी होते का? अशा पद्धतीचं जर त्यांना प्रोटीन दिलं जात नसेल तर ते कार्यकर्ते बेवारशी होतात, मग दुसरीकडे जातात आणि त्यांना असं वाटायला लागतं की आमच्या पक्षात काही एक राहिलेलं नाही. मला वाटतंय ह्या सभा कांबळे सरांनी इथं सुशिक्षित लोकांपुढंच आपले विचार मांडण्याबरोबरच ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा बैठका घ्याव्यात. अजूनही आसुसलेली जनता आहे, बाबासाहेबांचं नाव दिसलं, बाबासाहेबांचा जय जयकार झाला की ते येतात. काल मी तडवळ्याला गेलतो. तडवळ्याला बाबासाहेब चौऱ्याऐंशी वर्षापूर्वी आले होते, पाच पन्नास लोक आले होते. आंबेडकर बाबासाहेबांची गीतं ते गात होते, पाच पन्नासच लोक होते. पण तेथे समरसता मंचचे सगळे लोक हजर होते. त्यांनी सत्कार केला त्यांचा. आम्ही इथं फार मोठं स्मारक करूया, चौऱ्याऐंशी कोटी रुपये आम्ही मंजूर करणार आहोत. मी त्या कार्यकर्त्याला एवढंच म्हटलं की बाबा रे, ज्यावेळेस पुण्याचे जे आमदार खासदार होते कांबळे, कसबे का कांबळे त्यांचं नाव, अमर साबळे होते, त्यांनी सुद्धा ते सांगितलं ऐंशी लाख ऐंशी कोटी रुपये मी मंजूर करून दिलेत, फक्त मला पाच एकर जमीन द्या.
त्याला या दहा वर्ष झालेत, पण ह्या आश्वासनावरती तिथली जनता अजूनही आसुसलेली आहे, मिळणार आहे. परंतु आमचं कोणीही तिथं जात नाही, आमचा कार्यकर्ता त्यांचे विचारपूस करत नाही. त्यांना मी म्हटलं, त्या काळामध्ये चौऱ्याऐंशी वर्षापूर्वी अडाणी लोक असताना सुद्धा त्या लोकांनी खेडोपाडी जाऊन दहा माणसं गोळा करून आले. प्रचार नव्हता, यंत्रणा नव्हती, काही नव्हती, तरी सुद्धा हजारो लोक त्या ठिकाणी आले होते. आता सगळं बदललेलं असताना सुद्धा पाच पन्नासच लोक त्या ठिकाणी जमा होतात, हे कसं काय? आम्हीच आमच्या आदर्शाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करत आहोत, हे मात्र मला त्यावेळी जाणवलं. मित्र, आपल्याकडे वर्तमानपत्र नाही. डी एस सावंत साहेब म्हणतात की आपण निवडून येऊ शकतो, आपण एक विशिष्ट लोक आपले येऊ शकतात, परंतु वर्तमानपत्रच नाही ना आपल्याकडे. जवळजवळ तीन साडेतीन कोटीचा समाज आहे आणि वर-, दररोजच्या वर्तमानपत्रामध्ये आमची कुठेही बातमी येत नाही. मी आज सकाळपासून पाहत होतो, आजच्या कार्यक्रमाच्या प्रकाश पुस्तक प्रकाशनाचं कुठंतरी वर्तमानपत्रात नाव येईल, अजिबात नाही. त्यांनी आपल्याला गाळून टाकलेलं आहे. आपला कार्यक्रमाची बातमी सहसा जास्त येत नाही आणि आपलं स्वतःचं वर्तमानपत्र नसल्यामुळं आपण काय झालं, गोंधळलेल्या अवस्थेत आहोत. बाबासाहेबांनी म्हटलेले समाज की वर्तमानपत्र जर ज्या समाजात नसेल तर तर पक्षाचे पंख कापल्यासारखा तो समाज असू शकतो. आमच्या शिक्षकाकडे, प्राध्यापकाकडे सर या ठिकाणी चाळीस डॉक्टरेट आहे त्या शहरामध्ये, प्राध्यापक चाळीस डॉक्टरेट, एकाचं एकाशी मत नाही, एकत्र कुणी येत नाही, संवादच नाही आमचा, संवादच नाही. एकटे मधु कांबळे, प्राध्यापक एम आर कांबळे, संघप्रकाश डुड्डी, माशाळकर आणि सारीपुत्र तुपेरे हे जर चार सोडले तर बाकीचे येतच नाहीत. का हो त्यांना का पक्षानं किंवा समाजानं मदत केली नाही का त्यांना? आपलं कर्तव्य नाही का? आपलं वर्तमानपत्र असणं आवश्यक आहे, शिबिरं होणं गरजेचं आहे. आता एक फार छोटासा मुद्दा पण महत्त्वाचा मला वाटतो. महिला आणि तरुण वर्गाकडे आम्ही पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. कार्यक्रमाला दोनच इथं महिला आहेत त्या.
भारतीय बौद्ध महासभेच्या महिला इतक्या आहेत तिथं, एक फक्त प्रतिनिधी होता तोही निघून गेला. आम्ही आमची जी यंत्रणा आहे, कार्यकर्ता तळागाळातून जो कार्यकर्ता तयार व्हायला पाहिजे तो नाही. कालच्या तडवळ्याच्या सभेचंच उदाहरण मी देतो. आमचे बरेचसे कार्यकर्ते समरसता मंचची माणसं आली की त्यांच्या मागोमाग चहा पाण्यासाठी गेली, निघून गेली. तरुणाला हाताला काम नाही, नोकरी नाही, शिक्षण बंद झालेलं आहे सध्या, शाळांची फीस वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. हे सारे प्रश्न आमच्या राष्ट्राला कारणीभूत आहेत. आणि त्याच्यासाठी या आणीबाणीच्या काळात सर आपलं पुस्तक हे मार्गदर्शन ठर. आम्ही हे परिशिष्ट वाचल्यानंतरच आमच्या लक्षात येईल की बाबासाहेबांनी महात्मा फुल्यांचं राजकारण काय होतं त्या बार हे समजण्यासाठी सोपं जाणार आहे. म्हणून अवश्य कृपया आपण हे परिशिष्ट वाचा आणि या पुस्तकाला न्याय तुम्ही द्या, चिंतन करा, लोकांना सांगा तुम्ही. तरच मा मला वाटतं सरांनी संपादकीय भूमिकेमध्ये म्हटलेलं आहे की आमचा हा प्रयत्न म्हणजे तुम्हाला कुणाला वाटेल की राजकीय नवीन पक्ष यांनी स्थापन केला की काय, त्यांनी स्पष्ट कबूल केलं, तसं काही आमचं नाही. खरंच आहे हो, या समाजामध्ये बावन्न पक्ष आहेत. पत्त्याचे पानं किती असतात, प्लेइंग कार्ड किती आहेत, बावन्नच असतात त्याच्यात. मराठीचे अल्फाबेट किती, बावन्नच आहेत. म्हणून आणखी त्रेपन्नावा पक्ष काढायची माझी भूमिका नाही म्हणतात ते, पण मला काय वाटतं ते मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सर, आपण साहित्यिक आहात, मला असं वाटलं आता साहित्यिकानं राजकारणसुद्धा करायला काय हरकत नाही. साहेब पोलीस खात्यामध्ये वरिष्ठ अधिकारी होते. ज्या ज्या खात्यामध्ये आपण काम करतो त्या त्या लोकांनी सुद्धा केवळ मी त्याच माझ्या कार्याला वाहून घेईन असं नव्हे, तर त्याच्याबरोबर सामाजिक आणि राजकीय कामसुद्धा आपण करायला काय हरकत नाही. मला एक गंमत नेहमी वाटतं, बऱ्याच लोकांचा आता उल्लेख केला जातो, हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अगदी निष्ठावंत कार्यकर्ते, अरे त्यांना कधी आम्ही बघितलंच नाही कुठं त्यांचं कार्य. मग आता रिटायर झाल्यानंतर ते मरण पावल्यानंतर त्यांच्या नावापुढे एक टीप टाकली टाक हे सक्रिय कार्यकर्ते होते. म्हणजे हा माणूस सेवेमध्ये असताना काय उपद्व्याप करीत होता हे त्याच्या लक्षात यायला लागतं. मित्र, आपल्याला मा आता या पुस्तकाविषयी सरांनी, मधु कांबळे सरांनी सविस्तर त्यांच्या याच्याबद्दल बोललेलं आहे आणि त्यामुळं आता मी काही जास्त बोलत नाही. मला जे वाटलं ते या ठिकाणी आपल्या पुढं व्यक्त केलेलं आहे. आपण मला संधी दिली त्याबद्दल मनस्वी आभार. जय भीम.